जेव्हा सिक्वेन्स शूट करत होतो तेव्हा पाऊस होता आणि ॲक्चुअल हे खांद्यावर पालखीमध्ये बसवून मला अ, घेऊन चालले होते. तर आता पण मला असं काटा येतोय अंगावर. हा फोटो वेगळ्या ठिकाणावरचा आहे आणि मी ह्याला थोडंसं असंच टाइमपास वेळ होता तर मी थोडं एडिट केलं होतं. हे माझं खऱ्या अर्थानं पहिलं व्यावसायिक नाटक म्हणता येईल. याच्या आधी पण एक केलं होतं, पण ह्याचे प्रयोग आजही चालू आहेत आणि अ, ह्या नाटकाने मला खूप काही दिलं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका आवडता अद्वैत म्हणजेच अजिंक्य. अजिंक्य, कसा आहेस?
मी मस्त. तू कशी आहेस?
मस्त. बरं अजिंक्य, आपला इंटरव्ह्यू तर झालाय, पण एक सेगमेंट आहे कॅप्शन the picture, जिथे तुझेच काही जुने फोटोज आहेत. सो तुला तेव्हा काय झालं होतं किंवा आता नव्याने तू त्यांना काय कॅप्शन देशील असं सांगायचं आहे.
<laughs> बरं, बरं, ओके.
रेडी आहेस? तर पहिलाच फोटो आणि मला I am sure हा तुझ्या जवळच असेल.
अरे बापरे! हा फोटो खरंच खूप माझ्या जवळचा आहे आणि मी मग काय म्हणू, या फोटोग्राफरला खूप खूप thank you म्हणालो होतो. हा फोटो आहे, मी पावनखिंड नावाचा सिनेमा केला होता, ज्यात मी नरवीर शिवा काशीद यांची भूमिका केली होती. सो ते पालखीतून जात असतानाचा एक सिक्वेन्स होता आणि खरंच मला हा फोटो बघून पण मला इतकं छान वाटतंय, कारण की जेव्हा सिक्वेन्स शूट करत होतो तेव्हा पाऊस होता आणि ॲक्च्युअल हे खांद्यावर पालखीमध्ये बसवून मला घेऊन चालले होते. तर आता पण मला असं काटा येतोय अंगावर, कारण की एक त्या कपडे आणि हे सगळे असल्यावर एक वेगळं वेगळंच वातावरण होतं.
विषयच खूप.
काय सांगू मी याच्याबद्दल.
याला काही कॅप्शन द्यायचंय तुला?
याला कॅप्शन भरून पावलो.
वाव, खूप खूप गोड कॅप्शन आहे. बरं, नेक्स्ट फोटो आहे हा आणि
अरे बापरे!
फार जुना आहे I guess हा.
हा हा म्हणजे तरी सहा सात वर्ष झाली असतील या फोटोला. ॲक्च्युली हा फोटो वेगळ्या ठिकाणावरचा आहे आणि मी ह्याला थोडंसं असंच टाइमपास वेळ होता तर मी थोडं एडिट केलं होतं.
तुला फोटो काढायला आवडतात, राईट?
आणि हां, आवडतात. फोटोग्राफी, पेंटिंग इन जनरल सगळंच. <laughs>
सो तू ऑलराऊंडर आहेस.
असं नाही.
याला काय कॅप्शन देशील?
याला याला कॅप्शन देईन to the love you to the moon and back. <laughs>
बरं, नेक्स्ट आहे हा. आणि असं म्हणतात की विंडो सीट लवर खूप लोक असतात, सो तू आहेस का window seat lover?
Of course me window seat lover आहे आणि इन जनरल मला फिरायला खूप आवडतं. मी एकटा खूप फिरलेलो आहे, म्हणजे राईट फ्रॉम आता लेह लडाख तर आत्ता तर खूप करायला लागलेत, पण मी साधारण एक दहा वर्षांपूर्वी, नाही दहा नाही, आठ नऊ वर्षांपूर्वी मी सोलो लडाख ट्रिपला गेलो होतो. सोळा सतरा दिवस एकटाच फिरत होतो. जबलपूरला गेलो होतो, राजस्थानला गेलो आहे. असं मला एकट्याने फिरायला खूप जास्त आवडतं.
ड्रीम डेस्टिनेशन कोणतं आहे?
<clears throat> ड्रीम डेस्टिनेशन असं मला खरंच नाही सांगता येणार, कारण की मला सगळंच फिरायला आवडतं <laughs> आणि मला असं लोकल एक्सप्लोअर करायला जास्त आवडतं. सो हा फोटो आहे.
नेक्स्ट आहे हा, तुला येतो का ट्रॅक्टर चालवता?
ऑफकोर्स येतो ट्रॅक्टर चालवता. आमची शेती आहे गावी. ट्रॅक्टर काय, मला बैलगाडी पण चालवता येते.
वाव
मी लहान असताना आमच्या घरी बैल होते. आत्ता पण गाय आहे. आत्ता नुकतंच एक सहा सहा महिने नाही, एक तीन महिने झाले आमच्याकडे एक वासरू झालं आहे गाईला आमच्या, म्हशी आहेत.
वाव,
सो हा ट्रॅक्टरमध्ये बसलेला फोटो आहे.
खरंच पण हा फोटो सगळ्यांना आवडणार आहे, कारण फार छान किस्सा आहे यामागे. पण याला काय कॅप्शन द्यावंसं वाटतंय तुला?
ह्या हा फोटो कुठला आहे मलाच आठवत नाहीये समहाऊ.
आणि मला एक तुझं अकाउंट बघताना फोटोसाठी एक जाणवलं की फार छान तू ते मेंटेन केलेस, किंवा <laughs> आत्ताच्या ह्याच्यात ते म्हणतात ना एस्थेटिक, असं काहीसं खूप छान मेंटेन केलेलं आहे अकाउंट.
हां. हां, ते येतं म्हणजे लहानपणापासूनच पेंटिंग, कलरिंग आणि या सगळ्याचीच thanks टू माय हां, म्हणजे आई, बाबा आणि माझी शाळा या सगळ्या गोष्टींमुळे मला लहानपणापासूनच या सगळ्या गोष्टींची आवड होती.
आवड.
मी डिप्लोमा पण केला ॲनिमेशनमध्ये ग्रॅज्युएशन करत असताना. सो त्याच्यामुळे.
आणि बऱ्याचशा नवीन गोष्टी कळतात अजिंक्यबद्दल.
<chuckles>
सो आपण नेक्स्ट फोटोकडे वळूयात. आणि हा अगेन वेगळा लुक,
हा फोटो कोकणात मी फिरायला गेलो होतो तेव्हाचा आहे. आणि वेगळा लुक म्हणजे I think फिल्मचं शूटिंग नुकतंच झालं होतं. लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच मी जेव्हा फिरायला म्हणून बाहेर पडलो होतो त्या त्यावेळेचा फोटो आहे हा. सो हा फोटो.
याला काही कॅप्शन द्यायचं तुला?
याला काय कॅप्शन देणार यार? नाही, आत्ता तरी काही सुचत नाही.
नेक्स्ट नेक्स्ट फोटो आहे हा.
हा फोटो अगेन मी दिग्पाल लांजेकरांचं एक नाटक होतं हे मृत्युंजय नावाचं, ज्यात मी सावरकरांची भूमिका करायचो.
अगेन
सो त्या वेळेचा हा फोटो आहे. सो या फोटोमध्ये माझ्या डाव्या बाजूला बॅरी, जनरल बॅरी म्हणून जो अंदमानमध्ये जेलर होता तो आहे, आणि उजव्या बाजूला जयेंद्र मोरे नावाचा एक ॲक्टर आहे जो मृत्यूचा रोल करायचा. सो तो <clears throat> नाटक वॉज अबाउट सावरकरांना तिथे असताना आलेलं फ्रस्ट्रेशन किंवा तिथे आलेलं तिथे अंदमानच्या जेलमध्ये असताना त्यांनी ज्या ज्या प्रॉब्लेम्स बरोबर डील केलं, <clears throat> म्हणजे फक्त पॉलिटिकल किंवा आपल्या स्वातंत्र्याशी निगडीत नाही, तर अदरवाईजसुद्धा तिथल्या लोकांचं प्रबोधन करणं, त्या लोकांना त्यांचं मानसिक मनोबल, मनोधैर्य वाढवणं यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते. अफाट काम आहे त्यांचं जे आपल्याला बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा नाही आहे. सो त्यांचा रोल करत होतो तर त्यावेळेचा हा फोटो आहे. <chuckles>
तू म्हणजे फार छान छान किंवा चांगल्या चांगल्या भूमिका तुझ्या वाट्याला आल्या तसं वाटतं का?
ऑफकोर्स वाटतंय. बघ आता मी पुढचा फोटो तू सांगितलेला नसताना मी स्क्रोल केला आणि हा फोटो आमच्या वाडा चिरेबंदी नावाचं एक नाटक आहे, महेश एलकुंचवारांनी लिहिलं आणि चंद्रकांत कुलकर्णींनी दिग्दर्शित केलं होतं ते नाटक. रादर यात मग्नतळ्याकाठीची पण टीम आहे सगळी. सो या नाटकाची ट्रायलॉजी आम्ही करतो आणि हे माझं खऱ्या अर्थानं पहिलं व्यावसायिक नाटक म्हणता येईल. याच्या आधी पण एक केलं होतं, पण ह्याचे प्रयोग आजही चालू आहेत आणि ह्या नाटकाने मला खूप काही दिलं. आता तू जसं म्हणालीस की खूप चांगल्या चांगल्या भूमिका तुझ्या वाट्याला आल्या, तर ही वाडा चिरेबंदी या नाटकातली परागची भूमिका ही खरं तर पहिली अशी चांगली भूमिका जी माझ्या वाट्याला आली आणि ज्यामुळे माझं असं म्हणता येईल की माझं आयुष्य बदलून गेलं. मला एक चांगला मार्ग मिळाला, कारण की मी चंद्रकांत कुलकर्णी जे दिग्दर्शक आहेत आपले मराठीमधले सगळ्यात आत्ताचे टॉपमोस्ट डिरेक्टर, सगळ्यात उत्तम दिग्दर्शक, त्यांच्या अंडर मला काम करता आलं, त्यांच्याकडून मला शिकता आलं, त्यांच्याकडे माझी तालीम झाली आणि मला असं वाटतं की तिथे माझं बरंच स्कूलिंग झालं, ज्याच्या जीवावर मी हळूहळू पुढे माझं काम करू शकलो.
मला असं वाटतं या फोटोला तू रंगभूमी प्रेमी असं द्यावंस, कारण तू बरीचशी नाटकं केली आहेत आणि कसलेला कलाकार.
<laughs> हां, आता नाही नाही याला माझा वाडा असं मी नाव देईन, कारण की ऑलमोस्ट आता पाच सहा वर्ष झाले आम्ही सगळे एकत्र आहोत. ऑलमोस्ट प्रत्येक रविवारी, शनिवार रविवारी आम्ही भेटत असतो आणि we are like family now. <laughs>
बरं, नेक्स्ट फोटो आहे.
हा माझा लहानपणीचा फोटो आहे. माझे बाबा आणि आई मला महाबळेश्वरला फिरायला गेलेले, वेन्ना लेकमध्ये काढलेला फोटो हा.
बरं, I think आता एक लास्ट असावा. हां,
हा. हे अगेन मी कुठेतरी असंच ट्रेकला वगैरे गेलेलो असताना माझ्या एका मित्रांनी काढलेला फोटो आहे. धबधब्याच्या पाण्यात मी पडलोय. तिथे धबधब्यावर फिरायला गेलो होतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर हेच उद्योग दिवसभर चालू होते प्रत्येकाचे काही ना काहीतरी. सो त्याच्या त्यांनी त्या अँगलनी त्यांनी खूप छान फोटो काढलाय.
अगदीच मलाही खूप छान वाटलं तुझ्या फोटोज मागचे अननोन किस्से ऐकून, पण तुला पुन्हा तुझे जुने फोटो बघून कसं वाटलं?
खूप छान वाटलं मला. परत एकदा खूप आठवणी समोर आल्या आणि मजा आली. <laughs>
अगदीच thank you so much. आणि जसं की आता मालिकेला पाचशे भाग पूर्ण झालेत, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच मनोरंजन करत राहा.
Thank you, thank you.
Thank you,
It's मज्जाच्या सर्व प्रेक्षकांचे आभार आणि thank you.
thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.